डॉक्टर हिना गावित यांचा भाजपात पुनर्प्रवेश, शेकडो कार्यकर्त्यांसह पक्षात दाखल. माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी आज शेकडो कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात पुनर्प्रवेश केला. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडला. यावेळी डॉक्टर विजयकुमार वळवी, जिल्हा परिषद अध्यक्षा सुप्रिया गावित यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. गेल्या विधानसभा निवडणुकीत डॉक्टर हिना गावित यांनी भाजपातून बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी दाखल करून पक्षाविरोधात घरचा आहेर दिला होता. मात्र आगामी जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर त्यांनी पुन्हा एकदा पक्षात प्रवेश केला आहे. धडगाव व अक्कलकुवा तालुक्यातून शेकडो कार्यकर्त्यांनी या प्रवेश सोहळ्यात सहभागी होत भाजपचा झेंडा हाती घेतला. पक्ष प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी यावेळी डॉक्टर गावित यांच्या पुनर्प्रवेशाचे स्वागत करत डॉक्टर गावित यांच्या नेतृत्वात नंदुरबार जिल्ह्यात पक्ष अधिक बळकट होईल असा विश्वास व्यक्त केला. या प्रवेशामुळे नंदुरबार जिल्ह्यातील भाजपची राजकीय समीकरणे नव्याने रंग घेणार असल्याची चर्चा सुरू आहे. Aadiwasi JanJagruti news channel Dhadgaon. नमस्कार.
आज पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केलेला आहे. दोन हजार चौदा पासून तर चोवीस पर्यंत दोन वेळा मी नंदुरबार लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीची खासदार म्हणून निवडून आली आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव मी अपक्ष उमेदवारी अक्कलकुवा मतदारसंघातनं केली होती आणि आज त्या निवडणुकीनंतर पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केलेला आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय कार्यकर्ता म्हणून आजपासून काम करण्याची संधी मला पक्षाने दिली, त्याबद्दल मी पक्षाच्या नेत्यांचेही मनापासून आभार मानते. माझ्यासोबत अक्कलकुवा आणि धडगाव मतदारसंघातील शेकडो कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी आज प्रवेश केलेला आहे. त्यामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य आहे, माजी पंचायत समिती सदस्य आहे, अनेक सरपंचांनी आणि अनेक ग्रामपंचायत सदस्यांनी, आजी माजी पदाधिकाऱ्यांनी आज माझ्यासोबत मुंबई या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. मी खास करून आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी आणि महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब तसंच नंदुरबार जिल्ह्याचे आमचे नेते आणि नंदुरबार विधानसभेचे आमदार आदरणीय डॉक्टर विजयकुमार गावित साहेब यांचे मी मनापासून आभार मानते आणि वारंवार भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा असा आग्रह ज्यांनी धरला होता ती म्हणजे माझी लहान बहीण डॉक्टर सुप्रियाताई गावित, तिचे सुद्धा मी या ठिकाणी विशेष आभार मानते. आणि पुन्हा एकदा आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना आपल्या घरामध्ये आज प्रवेश दिल्याबद्दल मी पुन्हा भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांचे मी मनापासून आभार मानते.
एक मिनिट गोष्ट.
हिनाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा गावित साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
यस.